उमरेड तालुक्यातील चिचघाट उपसा सिंचन योजनेसाठी जलसंपदा विभागाच्या नियामक मंडळाच्या बैठकीत दोनशे छेचाळीस पूर्णांक छत्तीस कोटी रुपयांच्या निधीस मंजुरी दिल्याने माजी आमदार राजू पारवे यांनी जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यासह महायुती सरकारचे आभार मानले आहे. माजी आमदार राजू पारवे यांनी म्हटले आहे की चिचघाट उपसा सिंचन योजना हा विषय मागील तेरा वर्षापासून प्रलंबित होता. हा आपल्यासाठी अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न होता, म्हणूनच आपण सरकार दरबारी यासाठी कितीतरी खेटे घातले. आपल्या अथक प्रयत्नांना अखेर यश आले असून जलसंपदा विभागाच्या नियामक मंडळाच्या बैठकीत या योजनेसाठी तब्बल दोनशे छेचाळीस पूर्णांक छत्तीस कोटी रुपयांच्या निधीस मंजुरी देण्यात आली आहे. या योजनेमुळे तब्बल बावीस गावातील शेतजमीन सिंचनाखाली येणार असल्याचे सांगत हा जिव्हाळ्याचा प्रश्न मार्गी लावत असल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे मनपूर्वक आभार पारवे यांनी मानले आहेत. maha darpan news करिता भुपेश पाठराबे, उमरेड.